आम्ही 5,000 लोकांचा मेळावा घेतोय.
बर. बर बर बर.
मुंबईमध्ये मी 5,000 मुलं आणतोय आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांची आम्हाला तारीख.
शिंदे साहेब, बरोबर. हा.
आता आम्हाला नोकरी नको, नोकरीचा विषय त्या ठिकाणी मांडला नाही त्यांना. नोकरीचा विषय मी मंत्रालयात मांडला.
हा. बर.
मंत्रालयाचे जे PA आहेत त्यांच्याशी ह्या विषयावरती डिस्कस होते आपलं, की त्यांनी ते ऑफिशियल मिटिंग आहे, एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय उदय सामंत साहेब असतील किंवा मग भरतशेठ गोगावले साहेब असतील, यांच्या माध्यमातून तो विषय त्या ठिकाणी होऊ पाहतोय.
हा.
आणि आपण जो विषय मांडला तिथं की 30 तारखेला की आम्हाला एकनाथ शिंदे साहेब किंवा त्यांचे चिरंजीव यांच्याशी डिस्कस करून आम्हाला तारीख त्यांची पाहिजे, त्यावेळेस 5,000 मुलं त्या ठिकाणी एका टायमाला एका स्ट्रोकमध्ये जर तिथं आली तर त्यावेळेस आपण त्या स्टेजवरती आपल्या जेवढ्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण त्या ठिकाणी प्रांजळपणाने मांडू शकतो.
हा. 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 बरोबर. बरोबर.
आणि त्या मागण्या मागण्यासाठी, बरोबर, मी त्या मागण्या त्या ठिकाणी मांडू शकतोय.
हो.
मी ते ऑफिस जे एखादं कार्यालय त्या ठिकाणी घ्यायचं मला भाड्याने, तर मी कार्यालय मंत्रालयापासून अवघ्या हाकेच्या अंतरावरती ते कार्यालय उद्या मी बघण्यासाठी त्या ठिकाणी जातोय.
हा.
उद्या सकाळपर्यंत मुंबईला मी जातोय.
बर.
मुंबईला जात असताना मी आता उद्या सकाळपर्यंत विरोधी पक्ष जेवढे पण आहेत, मी जानकर साहेबांना परवाशी भेटलो, माननीय श्री त्यांच्याशी एक तास चर्चा केली, त्यांचे व्हिडिओ तुम्हाला मी पाठवून दिलेले आहेत बहुतेक, अजून ते प्रकाशित केलेले नाहीत, मीडियाच्या माध्यमातून आपल्याला ते प्रकाशित करायचे.
हा. हो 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 हो. बर बरोबर बरोबर बरोबर.
त्यानंतर माननीय श्री शेतकरी नेते जे आहेत माननीय राजू शेट्टी साहेब, त्यांची भेट घेतली, त्यांच्याशी एक चर्चा केली.
राजू शेट्टी साहेब.
नुसताच आपल्याला निवेदन नको आहे,
हो. हा.
आपल्याला नुसता निवेदन नको आहे, आपण जे आंदोलन करणार आहे त्या आंदोलनामध्ये त्यांचे फोटो आपण टाकणार आहे लिगली.
हा. बर बर.
त्या आंदोलनामध्ये ते लोक सगळ्याला सहभागी करून घेणार आहेत. जर आंदोलन करायला लागलं तर, जर आंदोलन करायला लागलं तर या मंडळींचा जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी आपल्याला असायला, नुसता पाठिंबा नाही तर तुम्ही मला तिथं पाहिजे हे सांगण्यासाठी मी त्यांच्याकडे गेलो होतो.
बर. हम्म.
आणि ते मी तिथे येतो, मी तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून तिथं काम करतो, अशा पद्धतीची भूमिका त्या मंत्री म्हणजे नेते मंडळी आहेत त्यांच्याकडून मी तशा पद्धतीच्या बाईट्स उपलब्ध करून घेतल्या.
बर. हम्म. हा. बरोबर.
म्हणजे नुसताच त्यांना भेटलो नाही, हे घ्या साहेब कागद असं नाही केलं मी, साहेब आमचं हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्न असं नाही, त्यांना समजावून सांगितलं.
हम्म.
तास एक तास एक एक तास त्यांचा वेळ घेतला. सकाळपासून जेवण न करता संध्याकाळी 6 वाजता त्यांना भेटलो. त्या पद्धतीची बाईट एक एक तासाचं रेकॉर्डिंग माझ्याकडे त्यांचं लाईव्ह मध्ये आहे.
हम्म.
माझ्यासोबत मिरजेचे प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपलब्ध होते आणि त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तो विषय देखील आपण मांडलेला आहे.
हो हो. बरोबर.
हे मांडत असताना हा राज्य लेवलचा विषय आहे. एक रासपा पक्ष हा महाराष्ट्रामध्ये मातबर पक्ष आहे.
हम्म. हम्म.
ज्या ओबीसी म्हणजे धनगर समाजामध्ये एक मोठं त्यांचं नाव या ठिकाणी मानलं जातं महाराष्ट्रामध्ये. जे आता सध्याच्या घडलं बघितलं तर त्यांचे अनेक आमदार महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहेत.
हम्म.
तर आणि एक
बाबा, आता हे जे नियोजन आपण सांगत आहात सध्या की हे अतिशय चांगलं आहे किंवा आपण शिंदे साहेबांना ठीक आहे, त्यांची इतर ठिकाणी बोलवल्यापेक्षा आपण तिथेच जाऊ. 5,000 मुलं किंवा आता एवढा आता आकडा 100% आपण घेऊ शकतो आणि ते युवकांच्या मेळाव्याला ते.
नाही, मी ते प्लॅनिंगच केलं. आता काय झालं, आंदोलन करायचं आहे, मंत्र्याला भेटायचं आहे, उपोषण करायचं आहे, मंत्र्याला भेटायचं आहे, हिथं वाट न बघता मंत्र्याची तारीख घेऊन आपण त्यांना कार्यक्रमाला बोलू ना.
बरोबर.
लिगली त्यांना बोलून घेऊ आणि आमची व्यथा काय आहे त्यांना सांगू.
बरोबर. हं.
तुमच्या माध्यमातून काय घडलं गेलं, तुम्ही रोपटं लावलं, तुम्ही रोपटं लावलं, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून हे रोपटं लावलं गेलं, पण त्याला आम्ही जतन कसं केलं, तर पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये सभासदच्या माध्यमातून मी जतन केलं, संघटना मजबूत केली, मी लोकांच्यापर्यंत पोहोचलो, हार्टली काम केलं.
बेस्ट वे आहे.
धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, बीड असेल, जालना असेल किंवा मग बुलढाणा असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल किंवा मग संभाजीनगर असेल, नागपूर,
म्हणजे आपल्या पाचही समजा विभागामधून, मग ते कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा, विदर्भ, सगळीकडचे पूर्ण.
सगळं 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 ह्या भागामध्ये प्रत्येक भागामध्ये मी गेलो आणि त्या प्रत्येक भागामध्ये हार्टली जाऊन ग्राउंड लेवलला जाऊन मी त्या ठिकाणी ते सभासद केले, ते फेस टू फेस केलेले आहेत.
हां. हं.
आणि हे